जय शिवराय. मी Milind Khot, Jara Hatake YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, वाटतंय मी कोकणात आलो आहे, पण मी कोकणात नाही आहे, मी आलो आहे मुंबईतच आहे आणि मुंबईत दशावताराचा आहे, कोकणातला नाही आहे, मुंबईत दशावताराचा प्रयोग आहे. हा आहे सन्मित्र मराठा
मराठा सन्मित्र दशावतार नाट्य मंडळ सांताक्रूझ मुंबई 55 तर सादर करीत आहे महान पौराणिक दशावतार नाटक रेणुका वध.
रेणुका वध. रेणुका वधचा आता आपण बघणार आहोत दशावतार. ही असते कला. कलाकार आपली तयारी स्वतः करतोय,
हा नेपथ्य
नेपथ्य स्वतःच असतो,
वेशभूषा स्वतःची स्वतःच करतात, स्वतःच करतात.
स्वतःची स्वतःच करतात. हे खास कोकणातलं वैशिष्ट्य आहे की नेपथ्य स्वतःच करत असतो, तो स्वतःच करतो.
हा, नेपथ्य विपथ्य सगळं स्वतःच, फक्त गोष्ट सांगली जाते आणि त्या गोष्टीच्या आधारावरती अखंड 3 तास प्रयोग चालवतात.
हा,
2-2.5 तास 3 तास जसं असेल तसं.
बरोबर. आता ह्या वेशभूषेवरनं तुम्ही ओळखलं असेल की कोणती वेशभूषा आहे. हा, ही आपले आद्य वार्ताहर म्हटलं जातं, म्हणजे नारद मुनी.
नारद.
कलाकार तयार होत आहेत आणि हे बघा इथे कार्यक्रम आहे. आमच्या शेजारी पांचाळ, त्यांच्याकडे माघी गणपती येतो, गणेशोत्सव. तर हा लालबागमधील दशावतारचा कार्यक्रम आहे लालबागमध्ये. तर आपण तोपर्यंत दर्शन घेऊया.
आई येऊन गेली त्याची परवाशी.
दर्शन घेऊया.
येईल तू उद्या सकाळी जाता जाताना.
मला बघायचंय. ए नको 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 नको, त्रास देईल मम्माला.
आपल्या समोर आहेत वेशभूषा श्रीधर सुतार आणि आता एकेकाची कला आपण जाणून घेऊया. इथे बघा नारद मुनी तयार झालेले आहेत. आपलं नाव काय?
मंगेश मसूरकर.
मंगेश मसूरकर. आपली वेशभूषा?
चित्रसेन.
चैत्र चित्रसेन. चित्रसेना. आपण तयारी व्हायचे.
चंद्रकांत लक्ष्मण गोसावी, रेणुका मातेच्या भूमिकेमध्ये.
रेणुका मातेच्या भूमिकाच आहे. समोर इंद्रदेव. आपलं नाव काय?
गोविंद सावंत, इंद्रदेव.
आणि आपण गणेश.
नुपूर गोसावी.
हो सर.
शांताराम हळदणकर जमदग्नीच्या भूमिकेत.
गणपती बाप्पा मोरया.
यांच्यातर्फे आज या ठिकाणी रेणुका वध हे दशावतारी नाटक आज या पेरुजाच्या कोकण भूमीत सादर होत आहे. तरी सर्व नाट्यरसिकांना, सर्व चाळीतील रहिवाशांना नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर चाळीच्या पटांगणात हजर व्हायचं आहे आणि या दशावतारी नाटकाचा आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.
सुरुवातीचं संगीत असते दशावतारामध्ये, सुरुवातीला हे संगीत देतात. यानंतर गणेश स्तवन होईल.
Hello hello.
ध्यान चिंतनाते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे वत्सा सूत्रधरा, हे वत्सा सूत्रधरा, कैलास पर्वती आपल्या सवंगड्यांसह खेळत असताना एकाएकी तुझी हाक मज कर्णपटलावरती पडली. त्या क्षणी ह्या धर्तीवरती मी अवतरित झालो.
ओम नमः शिवाय नमः. हे नीलकंठा नागभूषणा उमामहेश्वरा, माझ्या दयेचे देवा, हे काशी विश्वेश्वरा, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र यांचा साष्टांग प्रणिपात, साष्टांग.
या देवांचं देवपद लयाला जायला एकच कारण असणार आहे आणि त्याचे कारण काय माहितीये का?
हा, कोणते?
जान्हवी तीरी चाललेली भक्ती, निस्सीम अशी जमदग्नी भक्ती करतायत शंभू महादेवांची.
हा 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 हा
आणि शंभू महादेव भुकेचे भुकेलेले,
हा
भक्तीने भुकेलेले देव लवकरच त्यांना वरदान देतील.
थांबा म्हणतोय. मी 33 कोटी देवतांचा अधिपती आहे. अर्थात तुम्ही जे बोलतात ते तुम्हाला पाहायचं असेल तर थांबा इथे, आसनस्थ वा.
अरे एवढा नव्हे तर जमदग्नीला लागणाऱ्या नित्याचं पूजेसाठी पाणी त्यांची पत्नी रेणुका कशा प्रकारे आणते माहितीये का?
हा हा हा, कोणत्या प्रकारे?
अरे तिच्या पल्लवामध्ये तिची श्रेष्ठ भक्ती आणि त्या भक्तीच्या जोरावर
हा मुनिवर्य, तुम्ही काय बोलता त्याचा विचार करा.
मी सांगतोय ते डोळ्यानं पाहिलेला प्रसंग आहे.
मग पहा मी काय करतो ते. 33 कोटी देवतांचा अधिपती आहे.
अमरेशा, आणि हे जर का असंच सत्व वाढत राहिलं तर एक दिवस देवांचा देव पण गेला म्हणून समजा.
हा हा मुनिवर्य,
नारायण नारायण.
तुम्ही काय बोलताय त्याचा विचार करा.
अरे सांगतोय ते खरं आहे.
33 कोटी देवतांचा अधिपती आहे. माझं सिंहासन कोणीही हिरवून घेऊ शकत नाही.
अमरेशा, तुझं सिंहासन डगमगायला लागलंय. अर्थात याच्यासाठी तुला काहीतरी उपाय करावा लागेल.
हे शक्य नाही. तुम्हाला पाहायचं असेल तर पहा. कोण रे गंधर्व अस्तित्व मध्ये.
पाहूया तरी काय करतोय.
आणि दुष्ट नामिकांचा नाश व्हावा. मग हे ब्रह्मतनया, आपल्या चरणी देखील हा गंधर्व शतशः अभिवादन करतो आपण,
आणि मंगळाचा आशीर्वाद
हा अगदी बरोबर,
आणि ते देखील विवस्त्र अवस्थेत.
अगदी बरोबर.
मग महाराज, तुमचा शब्द काय आणि माझा शब्द काय, दोन्ही सारखेच समजून तुम्ही दिलेली आज्ञा शिरसावन्य मानून आम्ही निघालो कर्तव्याच्या दिशेनं.
हा हा हम्म हम्म हा आहे. शुभ आणि मंगल.
मंगलाचा आशीर्वाद असू द्या.
तुम्हाला काय सांगू?
सारं काही कळतंय मला. अगं पण भानू वरती येण्यापूर्वी आपण तिथं स्नान करू.
हा,
आपलं कर्तव्य परिपूर्ण झालं की पुनश्च आपल्या बाळाला देऊ.
पण एक सांगू इच्छिते,
काय ते
तिथं कोणी नसेल ना?
याची जबाबदारी मी घेईन ना.
खरं सांगताय?
माझ्यावर विश्वास नाही?
विश्वास आहे म्हणून तर आतापर्यंत टिकले तुमच्यासमोर. पण खरोखरच जर तुम्ही म्हणत असाल आणि तुमच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे, परिपूर्ण करायची तर आपल्यालाच आहे.
होय ना? फुले झुलून बघती तुझा फुले झुलून.
त्यांच्या नावाला तुकड बंद अहोरात्र त्यांच्या पवित्रमय पूज्यमय चरणाची सेवा करून ही माझी औटा हाती काया चंदनाच्या फुलाप्रमाणे झिजवीन आतापर्यंत पतिव्रता धर्माला साक्ष ठेवूनच खरोखरच माझ्या पतिमय सेवे परमेश्वराच्या सेवेमध्ये.
झालं मनाचं समाधान. रेणुके, तू या माझ्या आल्यानंतर खरोखर एक सारखा मी देहभान विसरून जातो.
मानवाने आणि या भूलोकात असणाऱ्या स्त्रियांनी एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येक स्त्रियांचा धर्म म्हणजे पतिव्रता, पतिमय परमेश्वराची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. इतर कुठल्याही देवतेची केलेली सेवा तुम्हाला केव्हाही फल प्राप्त होणार नाही आणि ती होतही नाही.
अगदी सत्य आहे.
अगं हे मालिके, देवराज देवेंद्रांनी दिलेली आपल्यावर जबाबदारी आपण परिपूर्ण केली.
पाहता पाहता माझे दोन्ही नेत्र दिपून गेले की काय हे माझे मलाच काही समजत हेरावलं नसेल माणसाचं मन तर त्याला मनुष्य सुद्धा म्हणता येत नाही. मी सुद्धा जर का त्यांच्याप्रमाणे लहान असते, असेच लढीवान माझे जर सुद्धा झाले असते तर आम्ही सुद्धा अशाच प्रकारची क्रीडा केली आणि मनसोक्त त्याचा आनंदही लुटला होता. तुझं जल माझ्या पल्लवामध्ये. आश्चर्य नवल की चमत्कार. ज्या ज्या वेळी मी का या जलासाठी मी माझं पल्लव उघडे करते त्या त्यावेळी ही सरिता धावत धावत माझ्या पल्लवामध्ये येते. पण आजच्या दिनी ही जान्हवी माझ्यापासून दूर दूर का चालली आहे? आहे देवा परमेश्वरा, अशा प्रकारचा प्रमाद माझ्या हातून आतापर्यंत केव्हाही घडला नाही आणि आज तो प्रसंग माझ्याकडून आणि माझ्या नशिबी आला. ही
सांगितलं पल्लवातून पाणी आणल्याशिवाय मला शंभू महादेवाची पूजा करता येणार. पाणी आणण्याकरता गेले, पण अद्यापर्यंत ती काय येऊ नये याचा एक सारखा विचार करतो.
पण
हे परमेश्वरा, निराश अंतःकरणाने मला यावेळी पुन्हा माघारी यावं लागलं.
आणलंच की नाही याचा प्रश्न तुला पडला. काय विलंब तुला लागला?
का आणि कोणत्या रूपाने आणि कोणत्या बोलाने मी माझ्या मुखातून कोण सांगू सांगा? नित्य नियमाप्रमाणे मी माझे प्रयत्न केले, पण आजच्या दिनी ती सरिता माझ्यावरती का रुसली हे माझ्या मनात नाही.
थांब रेणुका, ही जाणता रुसली जाणता यावेळी पापाचा तरंग करून घडलो म्हणून तुझ्या पल्लवात पाणी आलं नाही.
नाही, नाही,
हा तेजाला
शांत भाव मुनिवरा, शांत भाव मुनिवरा, शांत भाव मुनिवरा. पितृदेवता भव, गुरुदेवता भव, हे तत्व जिथे एकाच ठिकाणी सामावलं गेलं अशी तू माझी माता. आणि अशा वेळी तुझ्यातून पाप घडलं, पण आई या जगातील लोकांना समजलं पाहिजे, जिथे जान्हवी दिली जमान्यावेळी स्वतःची भक्ती स्वतःच्या स्त्रीच्या पल्लवातून पाणी आणून शंभू महादेवाच्या पिंडीवर होता, तीच माता आज आपण. मग सांगा पिताजी,
यावेळी क्षणाचा विलंब न लावता हे चालता होता पाप या तुझे शिरधरापासून वेगळं करा, शिल्लक ठेवू नका.
हे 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 त्रैलोक्य, हे चराचरा, हे पशुपक्षी, हे मानवा, आज एक पुत्र एका जन्माला त्या मातेचा वध करण्यासाठी तयार होतोय. पण काय करणार, वचनाने बद्ध झालेलं हे मानवी शरीर त्या वचनाची परिपूर्तता करण्यासाठी यावेळी पिताजी पहा,
जन्मदाता पिता यावेळी तुला प्रसन्न आहे, काय हवं ते मागू.
पिताजी, शाब्दिक शब्दावरती विश्वास टाकला गेला असेल तर जगात न्यायाचे दरबार भरले नसते, अन्याय आणि सर्व विश्व व्यापून गेलं असतं. पण यावेळी तुम्ही जर मला भरोशाचा शब्द म्हणून वचन देत असाल तर त्या वचनात
यावेळी असेल इच्छा हा तुला जन्मदाता पिता पूर्ण करील. वर
झालं माझ्या मनाचं समाधान. अरे कर्तव्याने बंद झालेलं तुझं मानवी जीवन तुला पूर्ण करायचं आहे. मग ऐका पिताजी, ज्या माझ्या चार बंधूंना आपण वध केला, जाळून भस्म केला, ते चारही बंधू मला जिवंत हवे.
हा हा मग या वेळी तुला वचन, या वेळी मी जिवंत करतोय.
धन्यवाद. एका बंधू ऋणातून मी मुक्त झालो, बंधू कर्तव्यातून दूर झालो, पण अजूनही माझी इच्छा आहे.
हा
आणि ती इच्छा म्हणजे माझी माता, तिने मला 9 महिने स्वतःच्या उदरात टाकून ही अंश मांडवी या जन्माला घातली, ती माझी माता जिवंत हवी.
याच वेळी पहा मागून काय मागतोय, पिता हा चालता बोलता पहा. शेवट काला सांगितलं तीच पुन्हा तुला जिवंत हवी आहे का?
पिताजी, मनुष्य प्राणी कर्तव्याने बंद झाला.
हा
माणसाच्या जीवनात जन्म आणि मृत्यू या चार अक्षरांचा कालावधी त्याला या विश्वात आपलं अस्तित्व टिकवायचं असतं. सांप्रत माझ्या मातेने जे केलं त्यातूनही तिला मुक्त करावं, हीच आपल्या पवित्र.
यावेळी तुम्हाला वचन दिलंय तुला मी अर्थात पाच जन्मदाती माता या तुम्ही उठवतोय. भार्गवा, जन्मदाती माता होती
हे मातृदैवत, हे मातृ, हे प्राणेश्वर,
माझ्या हातून वाचिक अशा प्रकारचं पाप घडलं.
तर आम्ही सुद्धा अशाच प्रकारचं स्नान केलं असतं. या म्हणून तुझा शेवट करावा लागला.
हे परमेश्वरा, मनुष्याने तरी शरीराने पाप जरी नाही केलं आणि वाचेने नुसतं बोल जरी निघाला असेल तरी त्याला सुद्धा पापच म्हणतात आणि त्या पापाची वाटी करीन म्हणून मीच झाले. प्राणेश्वर, या पापातून मुक्त होण्याकरिता मला तुमचा शुभ आणि मंगल अशा करिता आशीर्वाद हवा.
मंगल असा शिव आशीर्वाद तुला.
ज्यावेळी मी माझ्या मणिकर्णिकेमध्ये स्नान करीन त्याच वेळी तुमच्या पवित्र चरणापाशी पुन्हा माघारी
जा मंगल असा
कर्तव्यासाठी आणि जे कलंक धुण्यासाठी यावेळी मी निघालो या ठिकाणी.
जा, यावेळी तुला माझ्या मंगल असा शिवा. जा.
गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
फडीला लावले आणि चक्रवर्ती सम्राट म्हणून या महिष्मती नगराचा भूपती म्हणून आज विराजमान होता.
तुम्ही निघा, आनंदाने निघा.
महर्षी,
हा
हा राज करत आहे, तुमचे चरण धरले, तुम्हाला विनवणी केला आणि जर या राजाची आज्ञा तुम्हाला मान्य करायची नसेल तर शेवटी माझा नाविलाज
राजा, ही कामधेनू तुम्हाला देता येणार नाही, चालते व्हा इथून.
नाही. जबरदस्ती जुलूम करून ती काम घेऊन मी हरण करीन.
अरे मला सांग, तुझ्या राज्यात महिपती काय कमी आहे? मग मला सांग, पंचपक्वानाच्या भोजनावर नुसता प्रहार करून दुसऱ्याच्या उच्चिष्टांनाची अभिलाषा तुम्ही धरता. चांडाळालू या क्षणी हा जमदग्नी तुला जगा संख्यापासून नष्ट केलं.
या दारातील कोणत्या कारणाने पडला जागा?
रेणुके, यावेळी माझे प्राण कंठाशी आहे. या सहस्रार्जुनाने कामधेनूसाठी यावेळी माझा शेवट केला, त्याला कामधेनू मी दिली नाही. यावेळी पहा रेणुके, निघालो माझे प्राण.
कर्तव्य कोणतं? ऋषी मुनी गणांचं रक्षण करणं हे तुझं आद्य कर्तव्य आणि त्या कर्तव्यापासून तू परांगमुक्त झालास का?
तुझ्या या पतीला सांगून विनवणी केली, नाही तर त्याचे चरण धरले, पण का
अरे कामधेनू हे परमेश्वराने दिलेली हे वस्तू आणि परमेश्वराची ठेव परमेश्वराजवळच राहिली पाहिजे.
पण
परशुराम! परशुराम! हे कृत्य कोणी केलं
सांग मला. आणि त्या दुष्टानं, त्या दुराचारानं या मातेवरती 21 वेळा वार केले आहे, त्याला या विश्वातून त्याला उठवल्याशिवाय मी राहणार नाही. त्याशिवाय त्याने 21 वेळा तुझ्यावरती वार केले म्हणजे या जगातील साऱ्या क्षत्रियांना 21 वेळा वध करीन. त्याच वेळी भार्गव हे नाव मी सांगेन आणि त्याच वेळी तुमच्या चितेला चिताग्नी मी देईन.
मला किती भूषण दे, मी माझी ती भूषण समर्थ आहे. माझी राक्षसी काया, राक्षसी लालसा, हा सूर्य आकांक्षा परिपूर्ण करण्यासाठी मी तत्पर आहे.
अरे वा, तुझी जर तशीच आकांक्षा असेल आणि तुझ्या मध्ये वावरणारे पराक्रम, सामर्थ्य आणि शौर्य यांचा जर तुला अभिमान असेल तर ते पायधुळीत उडवल्याशिवाय.
काय कुणाची हिंमत लागून गेले आहे? अरे तूच.
सहस्रार्जुना ज्याने प्रतिज्ञा केली आणि
तर मंडळी, ह्या कलाकारांनी साजरा केलेला हा सादर केलेला हा नाट्यप्रयोग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर ह्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, नंबर देईनच मी डिस्क्रिप्शन. तर मंडळी, हा प्रयोग आवडला ना तर डिस्क्रिप्शनमध्ये ह्यांचा नंबर देईनच, त्यांना तुम्ही बोलवा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळ आभारी आहे तुमचा मंडळ.